मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला असून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर मराठा आरक्षणाबाबतच्या विधानांवरून जोरदार टीका केली. या देशात लोकशाही आहे, जरांगेशाही अजून यायची आहे असं भुजबळ यांनी म्हटल्यानंतर जरांगे पाटील प्रचंड चिडले. भुजबळ सारखा नासकं दुसरं कोणी नाही. मिळालेला जीआर रद्द करता, त्या भुजबळला थोडीतरी लाज वाटली पाहिजे. मराठ्यांच्या लेकरांच्या मुळावर उठलाय. जीआरला हायकोर्टात आव्हान दिल्यानंतर जरांगे पाटील आक्रमक झाले. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमच्या हक्काच्या नोंदी आहेत, आमचे गॅझेटियर आहे सातारा संस्थांचं, पश्चिम महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं. याला तुम्ही विरोध करू नका, आमच्या नोंदी आहेत. आणि गरीब ओबीसीना सांगतो, तुमच्या नेत्याला समजून सांगा, त्यांच्यामुळं सगळ्या ओबीसीचं ते वाटोळं करायला लागले त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी. आम्हाला आणखीनही कोर्टात जायची इच्छा नाही. ह्या भुजबळला समजून सांगा, ही गरीबाचं वाटोळं करायला लागलाय मराठ्याचं आणि गरीब ओबीसीचं सुद्धा. त्याने जर आमच्या नोंदी, म्हणजे उदाहरणार्थ मी गरीब ओबीसी सांगतो, तुमच्या शेजारी आमचा 3 एकरचा 7/12 निघालाय, तुम्हाला आमची जमीन द्यावा लागणार आहे. तसं आमच्या नोंदी सापडल्यात, आरक्षण तुम्हाला आमचं द्यावं लागणार आहे, गॅजेट आमचं तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि तो म्हणून तुम्ही हे वावर मिळून देणार नाही, तर मग तुम्ही ते एक्स्ट्रा 3 एकर आमचं खाताय, मग आम्ही कोर्टात जाणार आहेत. मान्य न्यायालय आम्हाला बी न्याय देणार, आम्हाला यश देणार आमच्याही प्रयत्नाला, आणि सरकारही देणार आमच्या प्रयत्नाला यश देणार की तुम्ही एक्स्ट्रा 16% कसं काय खाता आणि 50% वर 2% कसं काय खाता, काय निकष लावले? पोट जाती उपजाती, मग आम्ही बी मराठे कुणबी पोट जाते ना, उपजाते तत्सम जाते घेणार. तुम्ही जर असं खेळणार ना, आम्ही सुद्धा तसंच खेळणार. खेळा न्यायालयीन लढाई खेळायची तुम्हाला, आम्ही खेळायला तयार आहेत. होऊ दे काय व्हायचं त्यात. अरे तुझ्यासारखा नासका नाही रे कुणी. जरांगेशाही लोकशाही मार्गाने चालली आणि मी शाही फी मानत नाही, स्वतःला गरीबाचा लेकरू मानतो. तुझ्यासारखा गोरगरीब ओबीसीचा वापर करून मंत्रिपदाने घेतले आणि 40-40 हजार कोटीचा घोटाळा केला तू, आणि गोरगरीब ओबीसी रस्त्यावर पडला. तुझ्यामुळं मेलाय गोरगरीब ओबीसी समाज. तू काय दिलं मायक्रो ओबीसीला, काय दिलं बंजाराला, काय दिलं काहीकडे समाजाला, राजपूत समाजाला, काय दिलं लवार सुताराला, काय नाव्याला, काय दिलं, काय कुंभाराला, काय दिलं रे? गोरगरिबाचं ओबीसीचं रक्त पेलास, त्यांच्या जीवावरती मंत्रिपद घेतले आणि आम्हाला शिकतो का? हैदराबादच्या गॅझेटियरच्या महसुली नोंदी आहेत, सरकारी दस्ताऐवजी त्याच्या आधारे जी आर काढलाय. तुमच्या आत्तापूर जी आर निघाली, कशाच्या आधारे रे? 180 जाती 350 4 जाती कस काय झाल्या, कशा घातल्या? मी नाव घेत नाही, पण 2 जातीत अशा आहेत मंडल कमिशनच्या नंतर घातल्यात. कस काय घातल्या त्या?
म्हणजे तुम्हाला आतापर्यंत सरकार विचारत नव्हतं, न्यायालय विचारत नव्हतं, का मराठी आडवं पडत नव्हते, गरज नाही, गरीबाचे लेकरं होऊन द्या मोठे. आता तुम्ही आमच्यात आडवं पडायला लागलेत म्हणल्यावर आम्हाला आता पडावंच लागल. आणि मग सरकारही आता गोत्यात येणार आहे. बघा तुम्ही येत आहे का नाही, सरकार एवढं गोत्यात येणार आहे आता 1994च्या GR मुळं. कारण त्यावेळेस बोगस आरक्षण जे खाल्लं आता 16% आरक्षण 1994चं, याच्या आधारावर ज्यांनी ज्यांनी नोकऱ्या भोगल्या, ज्यांनी शिक्षण भोगले, यांच्या सगळ्याच्या संपत्त्या जप्त करायला लावणार आम्ही. 50% वरचं 2% आरक्षण किती बोगस पद्धतीनं घातलंय ताई, हे सगळ्या महाराष्ट्राला कळतंय. आमचं हैदराबाद गॅझेटियर आहे, आमचं आम्हाला मिळू द्या, सातारा संस्थांचं पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याला मिळू द्या. आणि तुम्ही छगन भुजबळला सांगा की मोर्चे फिरचे तू काढ, जर आरक्षण 14% चॅलेंज, 16% जर चॅलेंज झालं तर गोरगरीब ओबीसीचं पुरं वाटोळं होणार आहे, परत 2% वरच्या ओबीसीचं वाटोळं होणार आहे. आणि तो ह्यामुळे होणार आहे छगन भुजबळ, तू मराठ्याचं मिळू दे, तू गप बस. खूप ओबीसीचे नेते दुसरे हुशार, ते नाही म्हणत काही, त्यांना वाटतं नोंदी मिळाल्यात ना मराठ्याला मिळायला पाहिजे. गोरगरीब ओबीसींनी त्याच्या नादी लागून मोर्चात सहभागी होऊन विनाकारण मराठ्यात आणि ओबीसीत नाराजी पसरू नका आणि आमचा GR दुरुस्त करायच्या भानगडीत पडू नका, बदल करायच्या भानगडीत पडू नका. तुमचा छगन भुजबळ तुम्ही दापा, त्याला समजून सांगा, नाहीतर कोर्टात आम्ही जाणार आहेत आणि पाहिजे त्या ताकदीनं त्या संघ आम्ही लढणार आहेत. जी पाहिजे ताकद त्याला त्याच्यात तयारी आमच्या आता, कारण आमचा जीव एवढा तळपळायला लागला ताई. आमचे लेकरा बघा बारा चिखलात झोपले हो मुंबईत, पाणी नाही मिळालं, जेवण नाही मिळालं, पावसात झोडपलेत मुंबईच्या, ना गोळी खायला मिळाली सर्दी झाल्यावर, ना पांघरायला मिळालं. तिथल्या मुंबईतल्या बांधवांनी बिचाऱ्याने कुणी रगी आणून दिल्या, कुणी छत्र्या आणून दिल्या, आणि आमचे लेकरं बाळ चटणी भाकरी हातावर घेऊन खाल्ल्या रस्त्यावर. आम्ही आमचा GR कष्ट करून मिळवलाय, तुम्ही आमच्या नरडा दाबणार पोरांचं मराठ्याच्या. मराठी बी गप नाही बसणार आता. आम्ही बी तुम्हाला अशी लाट उसळेल दिसन आता की तुम्हाला 2 वर्षातल्या आंदोलनात जी दिसली नाही ना ती लाट तुम्हाला आता दिसन. रस्त्यावर रस्त्यावर लोक दिसतील तुम्हाला, घराघरावर लोक दिसतील, बघा दिसतील का नाही. माय मावल्या सहित आमचे सगळे म्हातारे माणसं सुद्धा आता आचे कोचे खाऊनच आहेत, कारण लेकराचं आणि नातवाचं आणि जातीचं वाटलं झालेलं कोणी नाही बघू शकत. स्वाभिमान आहे आम्हाला बी आमच्या जातीचा. तुमचं आरक्षण असून तुम्ही जर आमच्या विरोधात एवढं आरक्षण घालवण्यासाठी लढताय तर आम्ही मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जायची तयारी आमची आता. तुमच्या लयच भाषा बदलल्यात, आम्ही नको म्हणत होतो, नको राहू द्या शांत. अरे मिळवलेला जार रद्द करता, थोडे तरी लाज वाटल्या पाहिजे. या छगन भुजबळला की गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या मुळावर का उठायचं आपण? मराठी गप्प बसत नाही आता, काम फेम बघू आता, चलून दे एक वर्षभर लढाई चालायची असली तरी आता आमची लढाईची तयारी. हा वर्षभर काम बंद करतो आम्ही आता, खेटायचंच आहे तुला बी आता, तुला ज्या ताकदीने खेटायचं तू कोर्टात खेटला, आम्ही कोर्टात खेटणार.
तो मोर्चाने खेटला, आता मोर्चाने खेटू. तो रस्त्यावर खेटला, रस्त्यावर खेटू. तो जी भाषा असेल त्याने खेटू.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.